झाला फोटो काढून? तर आम्ही तयार झालोय मुलांसोबत. हे आर्यन, आर्यन डान्स करतोय आमचा. आर्यन करतोय डान्स, तुझा चाललाय डान्स करू घरी प्रॅक्टिस. बघू चिव बघ कसं वाटतंय बघा आपल्या धनश्रीचा लुक. थांबा लांबनं दाखवते तुम्हाला. थांबा, हम्म. ही हात ये, मी तुला दाखवते. हा हम्म. हा ड्रेस भाड्याने आणलेला आहे, माझं भाडे फक्त ही ज्वेलरी वगैरे आम्ही आणली आहे. हम्म. तर इथं जंक्शनमध्ये आमच्या इथं पाहिजे ती कपडे भाड्याने मिळतात. तर आता तयार झाली मस्तपैकी, आता जायचंय. तर गॅदरिंग आहे, तर निघालोय बघा. म्हणून आवरावरी दुपारची चालली करायची. होय दादा, तर दादाच्या शाळेमध्ये ऐंशी कुठे गेली? होय. ये की. तर आता आम्ही रील्स बनवतोय, तिथं चाललंय आवरावरी. आणि डान्स करताना नाही पाय दुखायचं हिचं. हा हो, आता बसती बघा.
बसवते.
दोन वाजत आल्यात, मॅडमने दोन वाजता बोलवले. तर मी पण कशी तयार झाली सांगा. चला, तीन डान्स आहेत तिचं. त्यांनी येतात सोडायला, त्यांना झोपलं होतं, म्हणलं उठा की आम्हाला सोडा यायचंय का नाही. आला यांचा राहिली ऐंशी चिवपाशी कशी उभा राहिली, फोटो काढती. हा मग बसा येतंय का आमच्या चौघांना? <laughs> बसा कुठं बी बसा. चला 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 लवकर.
बस बस बस, माग सर आता.
बसलाय पुढं येतंय का?
बसा चला.
बसा बसा, मी येते चालत. <laughs> केली गाडी चाल आता थेट गॅदरिंगच्या थिएटरमध्ये. चला हो लावलं, चला चला.
मुलगी दाट टाकली नाही. बस चल.
आम्ही येतो तुला मध्ये रस्त्यात न्यायला.
बरं बरं.
नको नको नको, बस बस, चल पटकन.
<laughs> चला चला, सगळी निघाली. तर सगळे फोटो काढतात, आम्ही आमच्या पण ग्रुपचा काढतोय. हम्म छोट्या उभा पुढे राहा आणि मोठ्या मागे उभा राहा. दिसतंय दिसतंय इकडं आपली धनश्री. आणि बाहेर कशाला जातोय, कुठे गेला आर्य? मुलांचा पण असा गेटअप आहे.